एवढी मोठी संख्या वाचून दाखवणार आहे. चॅलेंज. कोण चॅलेंज? संविधानी चॅलेंज स्वीकारले. हा, वाचा.
एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दश अब्ज, खर्व, दशखर्व, पद्म, दशपद्म, नील, दशनील, शंख, दशशंख, क्षिती.
किती संख्या ही?
पाच क्षिती.
पाच क्षिती. व्हेरी गुड, टाळ्या. पुढचा चॅलेंज आता करुणासाठी, वाचा.
एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दश अब्ज, खर्व, दशखर्व, पद्म, दशपद्म, नील, दशनील, शंख.
शंख. पण एकच आहे का शंख का दशशंख?
दशशंख.
मग किती झाले?
साठ दशशंख.
साठ दशशंख नाही, साठ म्हणजेच दश ना. मग काय म्हणायचं? साठ शंख. काय म्हणायचं? मजा आली संख्या वाचन करताना? ह्या संख्या अब्जपर्यंत आपण वाचतो, पण त्याच्याही पुढे असं वाचन केलं जातं. हे तुम्हाला माहिती असावं म्हणून मी सांगितले. गंमत आहे का नाही? चला.